मी गणेश जगताप, आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. आज गणपतीचा अनंत चतुर्दशीचा दिवस आणि गणपती बाप्पाला निरोप देण्याचा हा क्षण म्हणजे सर्व भाविक भक्तांसाठी भावुक क्षण असा. आणि आता आपण पाहतोय काही मंडळ आहेत, घरगुती गणपती देखील गणपतीला निरोप देताना पाहायला मिळत आहेत. कामोठे शहरामधील हे एक मंडळ आहे आणि या मंडळाची मिरवणूक गणपतीला निरोप देण्यासाठी निघालेली आहे. आपण या गणेश भक्तांकडून जाणून घेऊयात मिरवणुकीबद्दल आणि गणेश बाप्पाला निरोप देतात काय भावना आहेत. साहेब नमस्कार, MAHASANGHARSH NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. काय नाव आपलं?
माझं नाव सुशील कुमार शर्मा. भारतीय जनता पक्षाचा माझ्याकडे संयोजक म्हणून जबाबदारी आहे दक्षिण रायगडची.
आज गणपती बाप्पाला निरोप देताना काय भावना आहेत तुमच्या?
खऱ्या अर्थाने आज अनंत चतुर्दशीचा दिवस आणि मी सर्व भक्त भाविकांना अनंत चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. 10 दिवस बाप्पांची सेवा करत असताना आम्ही सर्वांनी तन मन मनोभावे सर्वांनी पूजा केली, पण दरवर्षीप्रमाणे जसं आपल्या सर्व जाणताच की 10व्या दिवशी आपण बाप्पांचा निरोप देत असतो आणि बाप्पांना त्या ठिकाणी जाऊन आपण विसर्जन करत असतो. पण हे 10 दिवस केलेली त्यांची सेवा आणि सर्व समाज एकत्रित येऊन केलेले सर्व कार्यक्रम हे आमच्या मनात भरून असतात. आणि बाप्पा जात असताना बाप्पांकडनं आम्ही एकच विनंती करतो की बाप्पा या वर्षभरात आमच्याकडे आमचे जेवढे पण भक्त भाविक आहेत ज्यांनी तुझी मनोभावे पूजा केली, सर्वांचं रक्षण कर, सर्वांना सुख आणि समृद्धी दे.
इथे जर पाहिलं आपण तर भावुक क्षण देखील आहे आणि एक उत्साह देखील आहे मिरवणुकीमध्ये. आपण आणखी कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, काय नाव आपलं?
भरत उतेकर, नमस्कार.
काय सांगाल, आनंदही आहे.
गणेश चतुर्थीपासून ते आता आजच्या अनंत चतुर्दशीपर्यंत इतक्या उत्साहाने सगळी मंडळी आमची काम करत होती. देवाची पूजा अर्चा चालू होती आणि इतका उत्साह आणि इतका अमाप उत्साह, आनंद आणि आज सगळे जड अंतःकरणाने निघालेत. पण काय असतं की देव देव आपल्यासोबत 10 दिवस राहिला आणि चला आज आनंदाने निरोप द्यायचा आहे म्हणून सगळे उत्साह हा अमाप आहे सगळ्यांचा.
इथे जर पाहिलं आपण महिला भगिनी जी आहेत या एकाच वेशभूषेत किंवा एकाच रंगाच्या वेशभूषेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. आनंद आहे आणि भावुक क्षण देखील आहे. काय सांगाल, काय नाव आपलं मॅडम?
दीपिका थपलियाल. सध्या उत्साहाचं वातावरण आहे आणि पहिल्या दिवसापासून सगळ्यांमध्ये खूप उत्सुकता असते की गणपतीचे दिवस कसे जातील, तर त्याच्यामुळे आम्ही सगळे उत्सुक पण आहोत आणि आम्हाला थोडा खंत पण वाटतं की गणपती बाप्पाला एवढा लवकर सोडायचं कसं, त्याच्यामुळे पण ठीक आहे, आपण आता तर परंपरा आहे, आपल्याला ती निभायला लागेल.
काय नाव मॅडम आपलं?
सरिता शर्मा.
आज आप गणपति बाप्पा की विदाई कर रहे हैं, कैसा लग रहा है आपको?
खुशी भी है और गम भी है कि इतने दिन के बाद बप्पा आए और इतनी जल्दी ये 10 दिन निकल जाते हैं, पता ही नहीं चलता है. पर जाते जाते अपना आशीर्वाद सब पे बनाकर जाएं और कोई विनती नहीं है. सबकी कृपा सब पर बरसाए अपनी कृपा.
कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे आपण या याचं?
नाही, आम्ही सर्वजण म्हणजे शिवशंकर सोसायटीतले सर्व म्हणजे आहेत ना, त्यांनी भक्तांनी सर्वांनी छान नियोजन केलेलं आहे. दरवर्षी आम्ही खूप सुंदर नियोजन करतो. सर्व गेम वगैरे होतात आमच्या इथे. बाप्पाचं सगळं म्हणजे करतो आम्ही.
महिलांना काय संदेश द्याल? महिलांवरील अत्याचार वगैरे होत आहेत, बाप्पाकडे काय मागणं मागितलं आपण?
तेच हे अत्याचार होऊ नये हेच बाप्पांकडे आम्ही आशीर्वाद मागतो. म्हणजे बाबा कोणी एक
आपण जर पाहिलं तर या मंडळाने हे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे, यांनी पारंपरिक वाद्यामध्ये ही मिरवणूक काढलेली आहे आणि पर्यावरणाचा कुठेतरी त्यांनी नक्कीच भान ठेवून अशा पद्धतीने पर्यावरण पूरक ही मिरवणूक आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद.